उडणार डोक्यावर खाली.
हे बघ बर का, पकडला.
काम पच्चीस.
अहो बाबा, इकडून ये, तिकडून जाऊ दे.
खेकड खेकड. आई शपथ.
बघायला घे बघायला.
जिवंत मासे त्याच्यामुळे ना पटकन टाकून त्याच्यावरून झाकण दोन मिनिटं झाकण ठेवायचंय ना. नाही का आता?
नाही मला आता गेलं.
हा का?
अरे
हा आता कर ना, एक जीव कर.
काढ ना, हलव.
हॅलो हॅलो, कर मिक्स टाकू ना आपण.
हा हा हॅलो आता. हा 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 बरं टाक. आता आपल्याला याच्यामध्ये मासे टाक. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतोय, कारण का मित्रांनो आपली भात कापणी चालू होती. आता भात कापणी संपले मित्रांनो, आता फटाफट आपले व्हिडिओ येतीलच. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. आपण या काही मागं तोंड आहे ना, हे आपल्याला उपसायचे आणि त्यातून मासे उपसून पकडायचे. आणि मित्रांनो मासे भेटले तर एक भन्नाट अशी आपल्याला रेसिपी बनवायचे. आणि आपल्यासोबत मित्रांनो बरीचशी मंडळी आहे, आदिनाथ आहे, राम आहे, प्रदीप आहे, असे मित्रांनो जीवन ते आहेत. चला फटाफट मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो का इकडे ना मित्रांनो आपण असा पाईप लावलाय, दगडे लावलेत, दगडे लावून असा पाईप इकडून याच्या सहाय्याने इकडून असं पाणी काढून लावलंय, जेणेकरून का हे पाणी आपल्याला बंद करायचंय. किती पाणी होतं बघा, इकडं जे ओललंय ना तेवढं पाणी होतं, तेवढं कमी झालंय. इकडे बघा अविनाश ते माती खोदायला लागलेत. माती पण मित्रांनो आता उन्हामुळे ना सगळी वाळून गेले, त्याच्यामुळे ओली माती पण भेटणं खूप कठीण आहे.
तुला काय तुला पाईप मतलब एकदम पद्धतशीर थेंब थेंब सुद्धा खाली नाही आला पाहिजे थेंब.
हा का असं तर आपल्याला पॅक करून घ्यायचंय मस्त.
हा हे मला
थेंब पण नाही आला पाहिजे ना खाली.
ते मलाच वाट लागेल.
हा बघ असं आपल्याला तुंबून घ्यायचंय.
जीवन लय पाडी वडीत आहे ना त्या खालून लाव पाईप.
तेव्हा का जीवन ते तिकडे लागलेत पाईप लावायला, त्याच्यातून आपल्याला सगळं ए पारता आला जाऊ दे बरं का जीवन.
आपलं लागा तिकडं तिकडं बुडावल्या बुडावल्या तिकडं बोळा करायला लागला.
हा तेव्हा का तिकडं पाणी यायला लागले, नाही जातो लय जास्त.
थोडा दाब पाय पकडी. हा नाही पण कसं आहे नाही वध
जाऊ किती
जायला लागला नाही जातो आला आलाय बरं.
परत आलाय हा का नाही?
दोन बादल्यावरती आपला भरला बघ बघ थोडा जाताय खाली बघ.
हा
वाढलाय ना
वर कर जरा, वर कर.
आपला तूच बुडव बस बस बस
वर कर एकदा, अजून एकदा तिकडं वर बारक्या थोडा आणि मग खाली ठेव.
बघ. हा नाही आला नाही नाही बसत आता बस बुडव बरोबर आहे तुझा आवाज रा
हा हा डायरेक्ट
हा तिकडे वर
सावध राहा.
वरती काय
थोडासा वड ना.
नको राहू दे, बरोबर खाली पोचला पाहिजे तळाला.
नको नको वडू नको, सोड. हा
जरा हात निघ थांब, अजून थोडा पाणी कमी.
नाही नाही बरोबर आहे.
बरे बरे आला.
बरोबर आहे, तिकडून जात आहे पाणी म्हणून, तिकडून पाणी जात आहे रे म्हणून तसं वाटत आहे.
सोड, वाढणार नाही पाहिजे. सोड रे, सोड.
असं सोडू
आणि तू खाली सोड. ठेव खाली.
सोडायला नाही लागत, ठेवायला नाही खाली.
अरे मग हा खाली तर घे ना तू. का- माया काय बखंडी देतो का?
थांब जरा.
उडणार डोक्यावर खाली.
हे बघ बर का,
सोड रे.
पकडला का नाही टेन्शन काय नाही.
हा मग
पकडलाय पकडलाय डायरेक्ट.
पकडला वाला नाही पकडला, चल सक्सेस सक्सेस.
काम पच्चीस. पकडलाय पकडलाय, एक नंबर सक्सेस झाला, एक नंबर. एकाच याच्यामध्ये झालंय. हा हो मित्रांनो, असं पाणी वरून आपण पाणी खाली काढून लावलंय डायरेक्ट.
मग विषय का
बघा एवढं भरून पाणी जातंय मित्रांनो, लवकर राहणार उपसून बरं का, का नाही? हा
पाणी लय खेचलं रे पाय.
अजून अजून
पाणी बघ लगेच लगेच बघ पाणी बघ किती कमी झालं लगेच.
थोडा वडाय रे पाय, पाय थोडा वडाय.
हा
हे वरचं पूर्ण काय ना, राहू दादा हलवत नाही.
तिकडून बघा मित्रांनो पाणी नाही येत अजिबात, अख्खं पॅक केले, तिथून एवढं पाणी येतंय.
थोडं जरा माती गोळा करून
हलवलं ना आधी ना त्याच्या विषय होता जरा.
तर मंडळी फायनल आहे ना आपली अर्धी चोंड मित्रांनो खाली झाले. आणि आता ना मित्रांनो जास्त वर असं चढ आहे त्याच्यामुळं पाणी काय जात नाही, त्याच्यामुळं आपण आहे ना आता बादलीने उपसून टाकणार आहे पाणी. रामा गेला मित्रांनो बादली आणायला, एकच बादली आहे, त्याच्यामुळं आपण फटाफट आता सुरुवात केली बघा. चला फटाफट मित्रांनो का इकडे आहे ना उपसायला लागलाय बघा. एका तासामध्ये होऊन जाईल का नाही? एका तासामध्ये पाणी अख्खा होऊन जाणार आहे.
One two one.
हा अरे अजून दोन बादली असल्या ना होऊन जाईल. तरी इकडे बघा एवढं असं पाणी ना रामा गेला आणायला.
चला रामा गेला आणाय बादल्या.
तू एक तासाने येतो बघ आता.
एका एका जणांनी ना मित्रांनो उपसायचं, कारण काही ना सगळ्यांना इथं उभा राहत नाही ना, त्याच्यामुळं. आता आहे ना थोडंसं पाणी राहिलंय मित्रांनो, आणि मासे पण आपल्याला दिसायला लागलेत आता. आता आपण आहे ना टोपाने पाणी भरणार आहे, कारण का बादली ना खाली आता बादलीने पाणी उपसलं नाही, नॉर्मलचं पाणी राहिले. फटाफट आता आपण बादलीत भरून वरती येणार आहे. आणि ह्या मोठ्या मोठ्या दगडांखाली ना खेकडं खेकडं मासे पण आता दिसायला लागले.
हे बाजू.
तिथं मासे आहेत का नाही?
ठीक आहे.
इकडे बघ, तिथं बघ, तिथं पण आहे बघ, तो पकड हातात, तो मोठा वाला.
हा पते घे, पकड. अरे
इथून पण भरपूर होत. इकडे बघ,
पकड हातात.
तिकडे खळ काम
इकडे बघ कसं झालंय.
हम्म लय येत रे तिथं.
हा इकडे बघ ना केवढं.
दाखव हातात दाखव.
खरीमध्ये घुसतो बघ.
अरे अरे
हम्म पडला. दे ते पाणी दे पहिला, चल नंतर भरू आपण.
हम्म, आलं बरं का?
चल वरती.
अरे
चले अक्षय एखाद मोठा मासा आणायला लागतो.
थांब, इकडे बघा मित्रांनो, याच्यामध्ये आपण बरेचसे मासे टाकलेत. इकडे तुम्हाला ओतून दाखवतो. इकडे बघा कसले मासे आपण डायरेक्ट याच्यामध्ये जमा केलेत मित्रांनो. हा रे एकच नंबर. त्यातला कचरा काढा. आपण आहे ना डायरेक्ट खालीच आपण डायरेक्ट असं वतायचं नाही मासं नाही का, आमच्या इकडे तसं होती तसं नाही करायचं.
नाही नाही वतायचं नाही, बादलीतच.
हा डायरेक्ट याच्यातच डायरेक्ट याचून घ्यायचं. हा हा एकच नंबर. थांब बरं. हा रे एकच नंबर. हा हा म्हणजे देऊन जातील आपल्याला दगड उचकायचे बघा.
हम्म.
वर खाली येऊन मित्रांनो जमून गेलोय. ह्या दगडी खाली मित्रांनो जबरदस्त मासे आहेत. का इकडूनच ना भरपूर मासे राहिले.
अरे त्याच्यातलं मी निम्मा पकडलं म्हण ना.
हा तरी निम्मे पकडलेत. हा अविनाशने तिने भरपूर पकडले. पाणी दाखव इकडं, याच्या खाली पण मित्रांनो मासे आहेत.
काय झाला आदिनाथ?
हा इकडून आहे ना, इकडून मासे निटवानी फक्त.
बोटा काढ.
हा
राहू दे तसेच.
झाला का जागा झाली? हा
ती दगड हलवलेली का पहिली?
कंची ती नाही हलवली, तिच्या खाली मासे.
हात बीत चमट रे
हा फक्त नीटवानी हातापाय का सांभाळ.
दगड मोठी ना रे.
हा ना रे. आणि कोण म्हणतो हाताना, कोण म्हणतो हाताना सारू
इकडला काढा लागला.
जीव द्या
ए
जीव द्याला दूध कर
करा वर. थांब.
हा, आता म्हणा म्हणा
पद्या जोरात कर बरं का.
म्हणा मला आता बघ कसं बघतो दगड
काय तर जास्त का बघतो.
चला जोर लागा की हैया.
आहेत का?
हा मग
काय येतं मग?
हा रे
विषय काय नात करते का यायलाच लागतोय
आहेत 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 आहेत. पण त्या पाणी नसल्यामुळे सगळे झाले रे, का नाही?
हा. तुला साईड
इथं दगडांमध्ये पूर्ण सगळं घुसून
ते तिकडं पण बघ, तिकडं पण ते भरपूर. घ्या पकडून चला.
डायरेक्ट खाली. तुला ना का वरचं निवड काय निवडायची?
हा जा वर. कोण आता जाता निवडायला,
आता नाही कोणी जात.
आदिनाथ
आता नाही कोण जात ना.
निवडाय पितळी नाही आणली.
हा त्या बादलीमध्ये निवडायचं
मग काय आता इलाज नाही का रे?
का नाही?
थोडं थोडं सगळ्यांकडे गेल टॉपात.
हा बघ तिथं किती भरपूर.
असं पशाना भरायचं
हा
पैशाना भरलून दगडी टाकले. दगडी टाकले.
मग टाकू दे ना मग आता काय इथे काय चाळ नाही का माझ्याकडं?
ते
अरे
चांगली दगडी टाकणार.
त्या पाण्यामध्ये पण भरपूर,
दगडी येऊ नाही तर काय येऊ जीवन, कारण काय ना हा
हा धरायचं का रे?
पाण्यामध्ये पण भरपूर मासे गेले बरं का ते.
वरती गेलो आपण निवडू, कारण काय ना पकडीत पर्यंत मासं सगळं खाली घुसत आहे.
तोडायचं नाही भटकीचं एवढं आपण.
पितळी आणायला लागत होते रे.
हा रे
कर.
काय बरं इकडे ये पुढं.
हा थांब ना, आलो ते कर उलटी कर.
ये ये जा पुढे जा डायरेक्ट झूम कर जा हे आता आवाज शांत.
झाला काय रे पुढे?
ते किती भेटलं तिथं रे?
ए पब्लिक
गुडघा बघ बरं का जीवने.
गुडगा बघ जीवन्या इथं गुडगा.
पब्लिक आवाज शांत.
बस ना एवढाच नाही.
बस बस बस.
हा बस बस.
बसा ना दाखव येतील.
मग चालता येणार ती हे आण आण
कसं काय कसं काय सुचलं या जीवनाला रे
हे काय हा हाय ना टोपले.
मीच म्हणलंय हिचे काही डोक्यात पाणी
तू ना? अरे वा, शाबास शाबास, काय मासं
टाका टाका टाका.
ए प्रेमाने दार
भेटलं प्रेम अंदर रे.
प्रेमाने धर रे ते. जास्त भेटलं म्हणून चिवडू नको, त्रास नको देऊ त्यांना बघ.
लय त्रास नको देऊ.
अरे एवढं भेटलं बघ की राव.
वाटलं तर ही दगड पण आलो आपण.
कंची हा याच्या खाली असतील रे मला असा.
हिच्या खाली गेलं, हिच्या खाली तिच्या खाली गेलं सगळं.
हे पण ही प्या काय रे प्रसाद जरा.
असू दे ना, सगळे गाणे वाजवू.
नाही नाही तिला हलू आपण. प्याके हिला पार काय साठी आणायचं आहे?
हा अरे
मग हे पर पार नसते ना दगड नव्हते हालत.
त्याच्यासाठी तर
इकडं पणच बघ घेऊन या.
हम्म. ए धर धर ना, कोण कोण अजून थोडं धर लाग.
बाळा
भरपूर भेटले रे इथं. अचानक दगड काढली ही ना.
हम्म.
हे असंच लय असतील बरं, पण या दगडांखाली अजून मला असा अंदाज आहे
आहेत ना. मग कशी तुला म्हणलेलं नाही का इथे आहे.
ना राव. तिकडं खाली गेलं बघ.
येऊन घ्या याला गरम पाण्याचे झाड रे.
बरोबर मापा दगड निघाले बरं का.
हम्म हे बघ एवढं याच्यातून एवढं भेटलं.
रामाला म्हणतोय.
आज जाऊन या कधी नाही
काय जीवन्या घ्या नीट आणि लास्टची मित्रांनो दगड राहिले आपली लास्टची.
हम्म. इकडे
ह्याच्या खाली बघू हळू फक्त नीटवानी. हा
थांब, एकटं नको.
हा एकटा नको, एका मेराला मदत करा ना म्हणजे बरोबर होईल.
तू फक्त हात लाव बघ, हाय अशी उभी होणार आहे.
इकडल्या बाजूला का नाही
हा लाव हात फक्त.
काम पच्चीस.
अहो, बाबा, इकडून ये, तिकडे बघायला ये, बघायला ये.
खेकड खेकड आयुष्यपत आयुष्य ए सर आयुष्य आयुष्यपत.
ए तिकडे नका ना जाऊ दे हो, काही जाऊ दे.
ए पकड पटकन. ए मास ए काय मासत राव. ए नादखुळा हा नादखुळा.
धर, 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 याच्या टाक
पकड पकड वंजोळ ना आयुष्यपत.
याच्या टाक याच्या टाक.
अरे काय
अरे खतरनाक मास, अक्क मुरे मासेत, अक्क
बादलीवर कर, बादलीवर कर थोडी.
बादलीवर का रे जीवन?
अख्खे मुरे मासेत. जीवन वर कर, अख्खे मुरे मासेत. हा
खेकडे घेऊन जाऊ दे तिकडे.
लाट झाले लाट.
खेकड खेकड मारू द्याले एकटीने खेकडीनं काय ना
खेकड मारू द्याला.
ए अख्खा माल या दर्यात जाऊन बसलाय काय?
आयुष्यपत. हा ना राव बघ ना.
धर, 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 धर. अजून कोणतरी जर लॉक दिला.
हा
आता तिथे जागा नाही ना जेवढ्या घ्यायला.
काही जाऊ दे. मी धरतो, तुम्हाला काही सांगून उपयोग नाही. जागा नाही.
येतच रे जीवनाच्या हातात.
ए तिकडं त्या जीवनात त्याच्या खाली हात घालून काढून घेते पटापट. ते जातील नाही तर.
तिकडे गेलं बघ तिकडे. नाही नाही ते दगडाला तसंच राहून दे ना.
हा ते अरे जातील ना मग खाली निघून तिकडं आतमध्ये जातील ते.
बादली घालू.
आता दगड कशी काय हलवणार?
दगड आहे ना, आपण परत पलटी करू इकडे नाही का?
हा तसं होईल मग. तिकडली पण ती पण दगड
आई जाऊ.
खतरनाक रे.
करावं वाटत आहे मला का नाही?
ते ना करवल्याले ठेवून द्या
हा
अचानक कटाळा गेलता पण आता उत्सुकता निर्माण झाली
अरे मासं बघ ना एवढे एवढं मासा आपल्याला एका
जरा वर कर.
ना.
दगडी खाली नाही भेटलं.
तेच ना,
एका नाही अजून पण एवढं नाही वर.
इकडे आवाज येत होता डायरेक्ट. गडे म्हणतात नको काढायला. मी हात घालून त्याच्यासाठी बघितलं, म्हणलं बघू नाही का. जसं हाताला लागलं ना लागता इथं
अरे
अख्खं मुरेदार हे
अख्खं मुरे प्युअर
खम्या. अक्कमुळे हा.
आणि सगळं मोठाला बसलं जाऊन.
साईज बघ ना
ते अलग निवड आहे.
हम्म.
का नाही देऊ ना साईज खतरनाक आहे.
हम्म. अरे हे हे
कसाला ठेवायचं आता.
हे हा हे अलग ठेवू.
वेगळं ठेवू
रश्याचा भार कडक होईल.
हे मुरे एक नंबर रस्याला क्वालिटी.
आईची गांड, इथं मला वाचायला झालंच नाही.
खतरनाक रे खतरनाक.
त्या तिथं खाली बघ किती लय
अरे ती माती डसळवली ना पहिले, इकडचं हे काढलं ना मग माती डसळव नाही का.
तिकडं पण बघ ना किती येतं.
लाट केली, बादलीच भरली डायरेक्ट.
दगड नको बाहेर देऊ बाबा.
हम्म
नीचे उभी केली.
बाय
हे दगडी नका येऊ बरं तिकडे.
हे दगडी येऊ नको येऊ थांब. ही
नाही लावली.
आम्ही आमचा हात जाशील चिमटून.
नाद केला आपण वाया नाही गेला.
हो ही दगड काढ ती म्हणजे तुला घेता येईल. ती नाही ही खालची शिवाली मोठी.
पकडा नाद खुळा.
हे ना त्या खाली बसलेत रे.
हा का या काही आहेत ना.
हे बघ, अरे दगडाला चिटकून आलं.
हा रे खतरनाक.
एक नाही सोडायचं.
बादली डायरेक्ट अर्धी आली. हा डायरेक्ट अर्धी आली.
अर्धी आले डायरेक्ट. किती
किती वाजव काढून जायचं अख्खं एवढ्या दगडी बिगडी.
ते अजून इकडे इकडे असेल अजून.
साईज पण कसली आहे जीवन हा
साईज आहे पण मस्त आहे ना.
ते पण वाजू दे.
खतरनाक आहे राव.
मेन व्हिडिओ तर अक्षय तसंच राहिला आईच्या गावात.
हा ना.
नाही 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 नाही
अरे बाबा हातात इकडे कुठं पळत आता. ही भारी आहे आज रश्याला.
तर मंडळी फायनली आपण सगळी चोंड उपसून त्यातले मासे पकडलेत. नॉर्मलचे मित्रांनो मासे राहिले, जे आपल्याला प्रॉपर दगड काढायची होती ती काढले, त्याच्या खालून पण आपण बरेचले मासे पकडलेत. आता मित्रांनो फटाफट आहे ना आपल्याला तीन वाजायला आले, तीन वाजले असतील मित्रांनो. आता फटाफट आपल्याला मासे साफ करायचे. थोडेसे नॉर्मलचे मासे राहिलेत, ते काय आता दाखवत नाही मित्रांनो.
कळत रे.
फटाफट आता डायरेक्ट पकडून घेऊयात आणि आपल्याला किती मासे भेटले ते तुम्हाला दाखवतो.
असे इथलं बघ ना, त्या हातामध्ये काय
साफ करून घ्यायचेत आणि एक भन्नाटाची रेसिपी बनवायची. बघ ना कसलं प्युअरच का नाही.
हम्म.
असं काढून घेऊ ना
हा हा तसं काढून घे डायरेक्ट, त्याच्यात साफ करून घे.
एक एक आता
हा चला फटाफट मित्रांनो आता साफ करून घेऊ मासे आणि सगळे एकत्र करून तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटले ते.
टोप दे बारक्या त्याच्यात त्याच्यात होत ना. एक एक काढ.
हा तर मंडळी फायनली आपले मासे उपसून झालेत आणि जबरदस्त मित्रांनो मासे भेटलेत. आता आपल्याला का या खडकावरती मित्रांनो भन्नाट असे आता रेसिपी बनवायची. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्याला मासे किती भेटलेत. जबरदस्त मित्रांनो मासे भेटलेत. इकडे बघा फाटे जमा केलेत, इथं रामा लागलाय चूल बनवायला. आता तुम्हाला मासे दाखवतो किती भेटलेत ते. चला फटाफट मासे दाखवतो मित्रांनो. याच्यात बघा मित्रांनो हे सगळे गिडे मासे आहेत आणि याच्यामध्ये अख्खे मुरे मासे आहेत. हे बघा डायरेक्ट अर्धी अर्धी बादली भेटली आणि याच्यात नॉर्मलच म्हणजे एवढे अर्धी म्हणजे अर्ध्याला थोडं कमी. मस्त आपण चूल बनवले. चूल बनवताना काही व्हिडिओ घेतला नाही आपल्याला मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा दोन रेसिपी बनवायचे. पहिले आपल्याला मासे तळून घ्यायचे. हो का तेल टाकले आणि आपण मासे ना हे कालवणसाठी वापरणार आहे ना, हे तळायला.
नाही हे फ्रा फ्राय आणि आणि हे रशाला हे
हा हे तळायला आणि इकडं हा रश्याला एवढे मासे ठेवलेत बघा. दोन टोप ठेवलेत मित्रांनो छोटे ते.
जाळ कर.
त्या का तेल तापले, जाळकर चांगला.
असं यायला बनवलं मी ओके नाही का?
सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपण आलं लसूण पेस्ट टाकले. बघा मस्त उकळे आले त्याला, मस्त आपण तळून घेतले. आता आपल्याला हाकांचा चिकन मसाला आहे ना, मटन मसाला टाकून घ्यायचा मित्रांनो.
मटन मसाला मसाला
संडे मसाला
होत नको आता.
धना पावडर
गाणं पावडर.
जास्त टाकतो.
हळद.
अरे वडत.
पडत नाही काय. हळद आहे बघा मित्रांनो.
चिमटी
नाही वाला.
कांदा मसाला आहे बघा मित्रांनो. कांदा मसाला टाकून घेऊ.
जास्त टाकतो.
हा जास्त टाक फ्रायला मस्त म्हणजे नाही का. हा घरगुती मसाला आहे. हा तरी मसाला आहे बघा. यायचा नाही तर गप्प नाही का पका.
होत बस.
धर जेवण. त्याच्यामध्ये मीठ आहे ना, तेल टाकायला लागणार आहे अजून थोडं मीठ.
बघ रे अंदाज.
हम्म, टाक टाक अजून थोडं.
थोडा टाकू का?
हम्म.
हा
बघा टाक सगळा सगळा टाक.
बस बस, हा, टाक बस.
हा बस. हा याच्यामध्ये थोडा तेल टाक रामा. हा
होते इकडे पाणी बिन नाही लागणार
अजून थोडंसं मित्रांनो तेल टाकू, कारण का म्हणजे चांगले मसाले एक जीव होतील.
ना रे. राहायला पाणी बिणी नाही लागत.
हा थोडंसं तेल. बस. मसाले मित्रांनो मस्त एकजीव झालेत. आता या का मासे टाकून घ्यायचेत, सगळे जिवंत मासे, त्याच्यामुळे ना पटकन टाकून त्याच्यावरून झाकण दोन मिनिटं झाकण ठेवायचंय.
कर जरा.
बघ उडतच बघ आवाज येतोय.
त्याचं मोठं
हा अरे काढ काढ आता काढ.
नाही थांबतो.
नाही काढ ना, नाही का आता.
नाही वाला आता गेलं.
हा काढ.
तरी आता.
हा आता कर ना, एक जीव कर.
काढ ना,
एक जीव करू.
हा
हॅलो हॅलो
हलव हलव.
हा हॅलो आता. हा हा हॅलो.
कर मिक्स.
हा
बघा, ताजे मासे खाण्यात वेगळीच मजा आहे.
कसं आहे?
एक बघ ना, एकदम जिवंत फ्रेश मासे मित्रांनो.
कमी झालं नाही ना. हा.
हलव रे पटापट, मिक्स होऊन कमी झालं.
हा. हम्म, मसाला करून टाका जरा. मिरची पावडर घेऊन
नाही, जरा. पाणी घे.
चला.
मग वेळेनं.
अरे
त्याच्यावरती मित्रांनो आता आपण सगळे मसाले माशांमध्ये मस्त मिक्स केलेत. आता त्याच्यावरून आपल्याला झाकण ठेवायचंय आणि जास्त जाळ नाही करायचं मित्रांनो, वाफेवरतीच फक्त आपल्याला रेडी होतील. म्हणजे दहा बारा मिनिटं झालेत आणि आपले मासे पण मस्त रेडी झालेत. हा एक नंबर रे. घे उतरून चल.
उतर रे.
हे हलवायचे नाही कारण काही ना त्याचं हे होईल रे डायरेक्ट.
जाळ बंद करा बा. गेट का होईल.
हा गिटकावून जाईल. हा ह्या बाजूला ठेव आणि आता ठेव टोप.
हा ठेवा तो.
चल चला आता फटाफट मित्रांनो आपल्याला
जर हे झाकण ठेव त्याच्यावर.
थांबा काय.
हे झाकण ठेव त्याच्यावर.
कालवण बनवून घ्यायचंय. आपल्या मला वाटतंय दगड थोडी सारायला लागणार आहे.
हे सार हा टोप नाही बसणार.
हम्म.
तिकडची का?
टोप बसाय बाहेर बारीक टोप आहे ना. हम्म.
हा होईल. हा आता फटाफट मित्रांनो कालवण करून घेऊ. मस्त आपण मासे साफ करून घेतले, मस्त जाळ झालाय.
हा मग
घे पेस्ट घे.
आता फटाफट मित्रांनो पहिल्यांदा तेल टाकायचं आपल्याला. टाक. जाळ एक नंबर झालाय आपलं बरं का. सगळे मसाले मित्रांनो आपण ताटामध्ये काढलेत, जे आपण पहिल्यांदा मासे तळायला वापरलेले ते.
लसूण पेस्ट आहे.
हा एक जीव करून घे तेलामध्ये, मस्त एक जीव करून घेऊ. याच्यावरून आपल्याला आलं लसूण टाकायचे. मसाले मस्त आपण आहे ना तेलामध्ये फ्राय केलेत.
काय खरीद आहे यार.
आता फटाफट आपल्याला त्याच्यामध्ये पान टाकायचं पहिलं.
हा
हा घे पान टाकून,
टाक रे.
पान टाकून घेऊ.
बस.
नाही पण राहू दे, किती ना टाकू ना आपण.
हा बरं टाक. आता आपल्याला याच्यामध्ये मासे टाकून घ्यायचे.
ती काय आणली बॅटरी?
आयला टोप आका भरणारे वाटतं मासे.
बॅटरी नव्हती
तेच
भरणार आहे हा ना.
चार्जिंग
होणार रे.
ती नव्हती चार्जिंग, रात्रभर लावलेली.
उतरून टाकलेलं आहे नसेल.
पाय रश्याला थोडासा राहिला पाहिजे पाणी.
लाईट नव्हती का?
हो अशी गेली तिथे
हा वाटलं तर मासे कमी टाक नाही का?
कमी टाक वाटलं तर थोडी पण.
हा बसल ना.
नावाला पाणी बसणार आहे. हम्म.
मुरे का
काय तर ह्या सगळ्या उलटी गेम झाले.
हा घे टाकून. हा कर एक दिवस.
उलट पाणी कर पटकन. या नाही रे,
हम्म इकडून पकडतो का नाही तर ते पडेल नाही का.
यांनी की उलटी गेम केली यार.
पान टाक त्यात.
पाणी उतर थोडं
हम्म टाकणार आहे
हा पाणी टाक
बहुत
पान टाक.
बस.
हा बस उकळे आले वरती नाही का. तर तेल टाकायला लागणार आहे अजून थोडं.
थोडं.
हा आहे ना,
हा
होतोय डायरेक्ट.
मासा पोत <laughs> तरी म्हणजे जिवंत तरी अजून.
मग तरी मध्ये हे बघ डुबकी हाणतोय अजून. मग
टाक बरं तेल टाकलं की सोडून. बराचसा टाइम झाला मित्रांनो, कारण का उपसायला मित्रांनो मोठी होती ना, त्याच्यामुळं टाइम झाला लय.
घेऊन या या साईडनं दे माझ्याकडे दोन तीन वाटे.
हम्म.
तर मित्रांनो फायनली आपलं कालवण रेडी झाले मस्त बघा. नॉर्मल आटवलंय आपण, जास्त नाही.
खरे अक्षय कालवण रेडी. ते ते काड्या घे असे विचार टाकू जाळ करा.
हम्म एकच नंबर.
हा कर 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 कर.
ते उचक बरं मासे. इकडे बघा आपण तळलेले मासे मित्रांनो,
हे आड्या काड्या घे
घे रे जरा काय काड्या घे. एवढे मी मेहनत आहे ना इथून वरून काढून आणल्यात. मला वाटतं की नको करू शकतो. घे बाबा.
याच्यामध्ये तळले बघा मित्रांनो मासे.
काढ्या तर घे.
सर ना पुढे काड्या देऊ का नको तुला पडले याच्यात.
पुढं पुढं चुलीत मी चुलीत पडू का आता पुढं?
चला फटाफट मित्रांनो आता भात घातलाय आपण, फटाफट आता जेवण करून घेऊ
काय बरं डायरेक्ट कुकडात आहे.
मोठा.
फटाफट मित्रांनो. का गरम भात आहे मस्त.
परती बेजात घेतो त्या मोठ्या चालू दे मला.
हो
फटाफट आता भात वाढून घेऊ.
ते हे देऊ का? हा देतो, देऊन घेतो.
अरे, लय गार आहे रे.
इंद्रायणी राईस
तुम्हाला हाय एका साईडला टाक रे,
भात घेतलाय मस्त. आता फटाफट मित्रांनो
हे मासा दे यार पाटा काड्या काढायला का
एका साईडला काय मासं दे अजून दे.
हा सगळ्यांना मासे भेटणार.
अजून फ्रायच.
लई माहिती खरंच टाक नाही का.
अजून फ्राय केलेले मासे पण घ्यायचे आहेत.
बस बस चट्टान काढायला टाक नाही का, हे काढायला द्यायचे अजून.
अरे कुकडी झाली माहित आहे.
हा ते तळलेले पण घ्यायचे.
हे वरून तरी दे जेवण. हो ना.
अरे जरा देतोय तो थांबा जरा.
हा तरी
यानं आणली पळी बारीक, अजून बारीक चमचा आणायचा.
कालवण वाढले, आता आपल्याला तळलेले मासे घ्यायचे बघा. तळलेले पण एक नंबर झालेत रे, दिसण्यास दिसते. असे बाजूला घ्यायचे तळलेले.
याचे पण किती वर करा.
घे हा तू घे ना मग अविनाश.
घेतो.
एकच नंबर. हा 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 एकच नंबर.
एकच नंबर.
इकडे तरी
हम्म तू घे आता, तुला घे ना, तू नको म्हणतोय.
तो का पुढं
चल तरी घ्या ना रे.
राम
समजा धर बरं.
काय मीठ बीट नाही ना काय काय?
नाही बरं का, आणि नाही ना काय वाटत,
हम्म झालंय ना चांगलं,
नाही वाटत रे. आणि हम्म
ओके ओके
एक नंबर का.
ओके झालं एकदम.
जीवना खा बरं बघ.
बरं मापात आहे.
हम्म हम्म नाही.
हम्म आळणी मिळणी काय नाही ना. इकडे बघा रामन ते बसलेत एका ताटामध्ये मित्रांनो. एक ताट कमी होत त्याच्यामुळे. हा चांगलं झालं ना, काहीच नाही ना म्हणजे असं मीठ बीट काय तिखट बिकट.
एक नंबर. नाही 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 मापात.
चला ह्या का आपण हे वाढून घेतले, आता फटाफट जेवण करून घेऊ मित्रांनो.
आता घेऊ शकतो.
तर चला मंडळी फटाफट आता जेवण करून घेऊ मित्रांनो. आणि थंडी पण मित्रांनो जबरदस्त पडते, आता जेवण करून घेऊ. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.